रक्षाबंधन सणानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहे 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट, होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेबुरुज नाका, येवला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची आज येवला लासलगाव मतदारसंघामध्ये स्वाभिमान सभा तसेच शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी या सभेची तयारी पूर्ण झाली असून आज आदित्य ठाकरे मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघात काय बोलणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज सकाळी 10 वाजता शिवसेना नेते, युवासेना सचिव आदरणीय आदित्य साहेबांच्या महाराष्ट्र स्वाभिमान सभेचं तसेच शेतकरी मेळाव्याचं येवला येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या सभेची पूर्ण तयारी आमची झालेली आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी येवला लासलगाव मतदारसंघातून अगदी तळागाळातून शेतकरी बांधव व माता भगिनी या सभेला येणार आहेत. गेल्या अनेक दिवसानंतर या ठिकाणी आदित्य साहेबांचा दौरा होतोय, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे. आम्ही सर्वजण सज्ज आहोत आणि आदरणीय आदित्य साहेबांची या ठिकाणी वाट बघतोय. या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी चे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि त्या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आम्ही या सभेच्या माध्यमातून करणार आहोत.